नमस्कार सर्वांना, हे अश्विनी गणेश डोंगरे आहेत.
ही घटना मनाला हेलकावणारी घटना आहे.
हे फेसबुकवर लाईव्ह असतात आणि हे ना ह्या लाईव्हमध्ये त्यांचे पतीचे जे ट्रॅक्टरखाली बसले होते त्यांचे ते त्या ट्रॅक्टरला दुसऱ्या ट्रॉलीचा धक्का लागून त्यामध्ये मयत झालेले आहेत.
हे चॅनल आहे अश्विनी डोंगरे म्हणजे गणेश डोंगरे, अश्विनी डोंगरे यांचं म्हणजे काजू त्यांच्या ट्रॉलीखाली जो अपघात झाला त्यांचं हे अश्विनीताई डोंगरे लाईव्ह घेत असताना
तरी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसते.
यांचा अपघात झालेला बघू शकता आपण.
ह्या ताई ज्यावेळेस लाईव्ह सुरू असताना बोलत होत्या तिथलची परिस्थिती ते सांगत होते की ह्या व्हिडिओमध्ये हे तिथले बघा बघा हे जे ट्रॅक्टर आहेत, हे दोन ट्रॉल्यावाले ट्रॅक्टर, हेच ते ट्रॅक्टर आहे की ह्या ट्रॅक्टरच्या दोन्ही ट्रॉल्या त्यांच्या गाडीवर समोर बसले असताना त्या धडकल्या आहेत.
हे लाईव्ह आणि जे कारखान्याचे वास्तव्य आहे ह्या व्हिडिओमध्ये त्यांनी मांडलेलं आहे. ज्यावेळेस आपल्या पतीला भेटले हे दोन ट्रॉल्या ट्रॉल्या
कशा खाली उतरताना त्या धडकलेल्या आहेत.
व्हिडिओमध्ये लाईव्ह
हे ट्रॅक्टर काटा करण्यासाठी इथे उभे राहिलेले होते. काटा झाल्यानंतर ते खाली उतरत दिसतात आणि समोरच बघा त्यांचे मालक इथं बसलेले आहेत. ज्यावेळेस ताई लाईव्ह काढत असताना आपल्याला दाखवलेलं आहे की ते मालकाला भेटण्यासाठी हे बघा, हे समोरच त्यांचे आहेत आणि तिथून जवळच समोर त्या ट्रॅक्टरच्या समोरच हे बसलेले आहेत. आणि हे बघा, हे ट्रॅक्टर आणि हे गाडी समोरच आहे त्यांचं ट्रॅक्टर. त्यावेळेस ते आल्या होत्या त्यांना भेटण्यासाठी. हे बघा, इथं ते असे एकूण चौघे जणे बसलेले असताना त्यांच्यामध्ये त्यांचे एक मालक आहे ना, एकूण तिघ त्यांच्यासोबत तिघे जणे आहेत. हे त्यांचे मालक मध्यस्थी आहे, ते फळं खात असताना आपल्याला ते सध्या दिसत आहे. ठीक आहे. त्यानंतर ताई इथून त्यांना भेटून परत वापस जात असताना हा अपघात त्यांच्या लाईव्हमध्ये, त्यांच्या लाईव्हच्या पाठीमागे हा व्हिडिओ आपल्याला परस्पर दिसत आहे. बघू शकता, ह्या बैलगाड्या इथं थांबलेल्या आहेत हे ऊसाचं वजन करण्यासाठी. हे ताई बोलत असताना पाठीमागं जे ट्रॅक्टर दिसते आपल्याला ते नंतर समोर दिसणार आहे. आता बघू शकता ताई इथली परिस्थिती सांगत आहे की या कारखान्याची किती फाईन लागतो, किती दंड आहे, गाडी वेगळी थांबली तर. कारखान्याची परिस्थितीवर सध्या त्या बोलत असताना ह्या व्हिडिओमध्ये दिसतंय. त्यांनी आता कॅमेरा समोर केल्यामुळं आपल्याला दिसत नाही आहे सध्या, नंतर तो आपल्याला दिसणार आहे. शेवट शेवट ज्यावेळेस ताई ओरडतात ना त्यावेळेस आपल्याला तो व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघूया पुढं. असं चालू असताना तर ताईनं जे इथून समोर त्यांच्या ही टू व्हीलर गेलेली आहे, गेलेली असल्यावर पुन्हा आपण बघू शकता की जो व्हिडिओ आहे आता थोड्याच वेळात ताईनं आहे ना पाठीमागे करतात, त्यावेळेस आपण फर्स्ट झूम इन करून बघणार आहोत की ॲक्सिडेंट किती मिनिटामध्ये अगदी खाली उतरता उतरता तर ट्रॅक्टरच्या इतक्या जवळ असताना की अपघात झाला. बघा, अपघात कसा झाला? आणि हे जे दाखवत आहे हे कारखाना, त्यामधले जे काटा आहे त्या ताई बोलत असताना त्यांनी कॅमेरा आता लगेच पाठीमागं केलेला आहे. समोरचं दाखवल्यानंतर पाठीमागं ते आपण बघू शकता, ते दोन ट्राले आहे बघा. इथं स्टॉप करून दाखवतो तुम्हाला. हे जे ट्राले आणि प्ले करतो, हे बघा, हे ट्राल्या खाली उतरत असताना बघा बघा स्पष्टपणे तुम्हाला हळूहळूपणे दाखवत आहे. हे जे ट्राले आहेत बघा, समोर त्यांची गाडी आहे आणि हे जे ट्रॅक्टरचे ट्राले आहे याच्यावर ते झूम होत नाही आहे. ठीक आहे, हे ट्राले आहेत दोन खाली उतरताना बघा, हे ट्रॅलीपासून थोडं पुढं आलं तर मग इथून ते त्या ट्रॉली आणि ते ड्रायव्हर साईड पूर्ण वेगळी झालेली आपल्याला व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. थोड्याच वेळात बघा आणि मोठा आवाज होतो तर ताई पाठीमागं बघतात. आता थोडं अजून प्ले केलं तर बघा, ट्रॅक्टर आणि ट्रॉली पूर्ण वेगळी झालेली आता दिसली. हे बघा, इथंच त्या दोन्ही ट्रॉल्या पूर्ण वेगळे झालेले आणि ते दोन्ही ट्रॉल्या त्यांच्या गाडीवर त्या धडकलेल्या आहेत आणि एवढ्याच ताई पाठीमागं बघत आहे. पूर्ण बघा स्पष्टपणे दिसत आहे आणि तेवढ्याच ताई पाठीमागं बघतात तर दोन्ही गाड्या त्यांच्या याच्यावर धडकलेल्या आहेत. गणेश डोंगरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण आमच्याकडून. तसेच बघू शकता, बरेचसे रील स्टार फेसबुकवर लाईव्ह असताना झालेले आहे. पण अशी घटना कोणासोबतही होऊ नये, चुकूनही होऊ नये असं सर्वांनाच वाटत असतं. पण ही फार दुःखद घटना आहे. ठीक आहे, अशी घटना होऊ नये कोणासोबत. काय करा, ठीक आहे. त्यांच्या पाठीमागे त्यांना तीन मुले, तीन मुली आहेत.
तीन मुली.
आपण ते ठीक.
वृद्ध आई वडील आहेत.